माझे नाव वैष्णवी आहे आणि माझ्या घरात एक नोकर काम करत होता. माझं वय सुमारे 32 वर्ष होतं, त्यामुळे माझ्या कमरेत सतत दुखत असायचं. मी माझ्या नोकराला माझी मालिश करण्यासाठी दररोज 200 रुपये देत होते. पण एके दिवशी मी रूममध्ये गेले आणि त्याच्या हातात 500 रुपये टाकले आणि म्हटले, माझं संपूर्ण अंग दुखत आहे, आज माझी नीट मालिश कर. नंतर त्याने माझी साडी हळूहळू वर घेतली. नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी आणि माझ्या घरामध्ये एक नोकर होता. तो खूप प्रामाणिक होता. त्याच्या आर्थिक परिस्थिती खूपच बेकट होते. तो आमच्या घरात फक्त 10,000वर काम करत होता. त्याच्या घरात मोठ्या बहिणी होत्या. त्यांचे लग्न करायची जिम्मेदारी आता त्याच्यावरच होती. त्याचे आई वडील जे लागल ते काम करत होते. तो ज्या ठिकाणी काम करायचा म्हणजे आमच्या घरी मी, माझी सून, मुलगा आणि माझी एक नात होती. तिचे नाव सानिका होते. सानिका ही त्यापेक्षा 2 वर्षांनी लहान होती. आमचं घर खूपच मोठं होत. सानिका सारखं त्या नोकरासोबत बोलत असायची. हे काय मला पटत नव्हते. मी तिला खूप वेळा समजून सांगितले, पण ती काय माझा ऐकायला तयारच होत नव्हती. मी तिला कितीदा सांगितले की तो आपल्या घरातला नोकर आहे आणि तू त्याच्यासोबत बोलत जाऊ नकोस. पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सानिका त्याच्याजवळ जाऊन त्याला बोलायची. आता सर्व गोष्टी सुरळीतपणाने चालू होत्या. सानिका सुद्धा आता वयात येऊ लागली होती. एक दिवस माझी कंबर खूप दुखायला लागली. मग मी नोकराजवळ गेली आणि माझ्या कमरेत खूप दुखत आहे असं त्याला बोलले. नंतर पुढे माझ्या कमरेची मालिश करून दे, मी तुला 200 रुपये देते असं बोलले. तो लगेच हो म्हणाला. नंतर आम्ही दोघे सोबत रूममध्ये गेलो. आता त्याला 200 रुपये मिळणार होते आणि पैसा हा त्याच्यासाठी खूप महत्वाचा होता. इतके काम करून त्याला महिन्याकाठी फक्त 10,000 भेटत होते. मालिश करत असताना त्याने माझी साडी एक दोनदा वरी ओढली, पण मी त्याकडे थोडेही लक्ष दिले नाही. मालिश झाल्यानंतर त्याला 200 रुपये दिले आणि थेट निघून गेले. काही दिवस गेल्यानंतर माझ्या कमरेत डबल दुखाव लागले. मग मी डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी मला काही गोळ्या आणि तेल दिले आणि सांगितले की तर रोज मालिश करावी लागेल. नंतर मी त्या नोकराला परत बोलले, मालिश कर, मी तुला 500 रुपये देते. तर त्याने कसलाही विचार न करता हो म्हणाला. मालिश करायला मी बेडवर झोपले. त्यांनी आतून दरवाजा लावला. मला हे खूपच विचित्र वाटत होते, परंतु मी तरी काही बोलले नाही. यावेळेस पण मालिश करताना त्यांनी चुकीची कृती करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी यावेळेस गप बसले नाही. उठून त्याला 2 थोबाडीत दिला आणि पोलीस कंप्लेंट सुद्धा गेले. असे लोके श्रीमंती पाहिले की काय पण करायला तयार असतात.